गोरेगावच्या गोकुळधाममधील ही उच्चभ्रू इमारत. काही दिवसांपूर्वी इथे भलताच घोळ झाला. राजीव रंजन नावाच्या एका व्यक्तीनं घराचा दरवाजा आतून बंद केला. त्याची पत्नी आणि मुलगा बाहेरून घरी आले असता राजीव यांनी दरवाजा उघडलाच नाही. सर्वांनी इथून निघून जा असं ते पत्नी आणि मुलाला सांगत होते. तरीही पत्नी आणि मुलगा दरवाजा उघडण्याची वाट पाहत तिथेच उभे राहिले. इतक्यात आतून गोळ्या झाडण्याचा आवाज आला. त्यामुळे सगळेच हादरले. पत्नीने पोलिसांना फोन केला. पोलिसांनी त्वरित धाव घेत घराचं दार उघडलं तेव्हा भलताच प्रकार समोर आला. किचनच्या दरवाजाला छिद्र पडलं होतं. त्याच्या मागे असलेल्या कपाटात गोळी शिरली होती. सोफ्यावर पिस्तूल पडलं होतं. एका भिंतीलाही गोळी लागली होती. राजीव मात्र जिवंत होते. परवाना नसलेल्या बंदुकीतून त्यांनी गोळी झाडल्याची माहिती मिळते आहे. त्यांनी असं का केलं याचा तपास दिंडोशी पोलीस करत आहेत. कारणाचा शोध लागेल तेव्हा लागेल, पण या प्रकरणामुळे राजीव यांच्या शेजाऱ्यांची चांगलीच घाबरगुंडी उडाली होती. नमिता धुरी, lokmatmumbai, Goregaon.